ए तुझ्या नजरेचा बाण काळजात घुसला, धनाजी कसा तुझ्या प्रेमामध्ये फसला. लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी, लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी. तुझ माझ्या प्रेमाची जानू आहे सगुल छडी, तुझ माझ्या प्रेमाची.
तर मित्रांनो कसं वाटलं गाणं? एक नंबर आहे ना? तर आजपासून मित्रांनो आपल्या प्रत्येक व्हिडिओला हे गाणं राहील बरं का. आणि जर समजा तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा बाबा खरंच मस्त आहे, काय अडचण नाही. तर आजचा हा सुंदर असा ब्लॉग आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि सुंदर अशी आज आपण लस्सी बनवणार आहे बरं का, स्पेशल घरगुती लस्सी. तर सुंदर अशी अनुसया लस्सी बनवणार आहे. तर चला पाहूया लस्सी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर कुणी जर नवीन असेल तर त्यांनी 100% सबस्क्रायबर करा मित्रांनो. तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे जर एखाद्याला फायदा होत असेल तर सबस्क्रायबर करायला काहीच अडचण नाही, तुमचे पैसे जात नाहीत किंवा तुम्हाला कुठला अडचण येत नाही. त्यामुळे ना एक सबस्क्रायबर करा मित्रांनो. तुमची एक सबस्क्रायबर लाख मोलाची आहे बरं का. तर खरंच म्हणजे तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे जर समजा एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला म्हणजे मला बाबा जर समजा आनंद भेटत असेल तर काय अडचण आहे, काय हरकत आहे मित्रांनो सबस्क्रायबर करायला. तर खरंच प्लीज एक सबस्क्रायबर करा मित्रांनो, ना असंच प्रेम राहू द्या. चला कुय अय्यो तर आकूबाई आली इकडे, मी साईडला आलो जरा शेण काढण्यासाठी. तर आकू आली, आता मांडीवर बसली मस्तपैकी. ब्रश आहे बाय, ब्रश नाही घ्यायचा आता, दम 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 तो येडी खराब ब्रश आहे, तुला नवा आणतो नवा, तो खराब ब्रश आहे, तुला नवा आणतो माझ्या बायला. हा तर तो आता प्रेक्षकांना म्हणाव लाईक करा म्हण, शेअर करा, फॉलो करा आणि शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. हा आमची जशी आकूबाई म्हणते ना तसं नक्की करा बरं का मित्रांनो. तर चला पाहूया आपली लस्सी कशी काय ती, स्पेशल लस्सी बरं का.
लस्सी बनवणार आहे, त्यासाठी बदाम घेतले ते लस्सीला, कोथिंबीर घेतली चिरून. आता घरगुती आपण लस्सी बनवणार आहे.
बर.
आणि मामांनी काय केलं, घरनं
हम्म.
दही घेऊन आलं होतं.
हम्म.
मामांना नाही सांगितलं होतं आपण.
हा.
घरनं गायचं दही
हम्म.
गाईचं दही घेऊन आलं होतं. आता आपण हे बदाम चिरून घेतोय.
हम्म.
बारीक करून घ्यायचं आणि मस्तपैकी मिक्स करायचं, त्यात साखर बिकर टाकून.
हम्म.
झाली लसी तयार.
हम्म.
तर मित्रांनो इकडे लसीची प्रोसेस आणवायची चालली आणि आपले कोळेकर पाहुणे, कोळेकर ना, तर कोळेकर पाहुणे आले ते आपल्या वाड्यावर म्हणजे एक भेटण्यासाठी बरं का, तिकडे शेतात निघाले होते.
हम्म. हा हा हा.
तर तुमची आमची पहिल्यांदाच ओळख आहे ना बाबा, पहिलीच ओळख आहे म्हणजे आता, आणि इथून पुढे आपली ओळख राहणार बरं कायम.
हो, पहिली पहिली. हो, राहणार या.
तर ह्यांना आपल्या वाड्यावली सुंदर अशी तुम्हाला एक ग्लास लसी पाजतो मी, आणि कशी लसी वाजते ती वाटते ती नक्की सांगायचं बरं का बाबा, कशी म्हणजे हा खराब लागली तर खराब सांगायचं, चांगली लागली तर चांगली सांगायचं.
हम्म. मग काय. हा, चांगला स्पष्ट चांगले. हा हा.
हा ओके. तर हा आता इकडं अनुसया लसी बनवते, तर चला पाहूया लसीची प्रोसेस कशी कशी विषय आहे त्याचा. तर इथं काजू आणि काय ते बदाम आणि कोथिंबीर घेतली.
हम्म.
साखर टाकून घेणार आहे आपण त्यात.
बर, साखर आता त्यात म्हणजे त्या कोथिंबीरीत आणि बदामात साखर टाकून घेते आता अनुसया.
आता आपण ह्यात ओतून ही दही ओतून घेणार आहे.
हम्म.
बर, साखरात आणि त्या बदामात आणि त्या ह्याच्यात ते दही ओतलंय.
हम्म.
आता व्यवस्थित असं एकदम ती साखर सगळी विरघळून घ्यायची.
हम्म. आज का तुम्ही जेव.
तर याल दोड नाही.
हम्म.
हा का याला थोडं टाकतो त्याच्यात,
हा,
बरं असं ते परतच्या टायमाला येईल.
तर याल दोड नाही आपल्याकडं.
आता एकदा एकदा तर मी तर 12 वाजता जेवतो. आता तुझी लशी पेल्यावर तर आता जेवायलाच माझं नाही.
हा नाही काय अडचण, तुम्ही संध्याकाळी ह्याच्यावर जेवला तरी जमतंय.
हम्म. होच की.
अहो लशी लय दमदार असते.
पिली आका गलास घेऊन ये जा.
मग
जगला सांग तिथला.
तोंडातलं बोट काढ. बाळा गलास आण.
हा जा.
आता आता कवा जायची?
हा
ए नाही, तुझ्या संग मीच पाहिजे गाड्या फिरायला गाड्याची लय माझ्या माझ्याच बघ.
हा नाही जीवन बाबा कसं असतं माहितीये का, थोडं जगायचं पण क्वालिटी जगायचं, असं माझं म्हणणे.
बोलन चालन तेच संघ येते, काय दुसरं संघ नाही येत.
हा नाही मग
तुमची जागिरी नाही येत, काहीच येत नाही.
काय नाही. कोण आता मी लय पैसेवाला काय तुला येणार आहे?
हा त्याचा काय उपयोग आहे, तुमचा पैसा तुमच्यापाशी, माझा पैसा माझ्यापाशी, फक्त दोन शब्द बोलल ह्यातच खरं जीवन आहे.
हा मग
हा जगला सांग.
माझ. हम्म.
माझं पण तसंच असतं.
हा बरोबर आहे.
ते पण बोलणं पटत नाही ना आपलं, खरं बोलल्यामुळं. लबाड बोललेलं पटतं या.
हा हा, खरं बोलल्यावर नाही पटत.
मग कसं काय करायचं?
नाही, पण आपण आपला जागा चालवायचा, सोडायचं नाही. खरं ते खरं.
आणि मग ते जमाना ना मग.
जमत नाही आजकालच्या दुनियेमध्ये.
आणि मग दुनिया जळली, बायकोचा जमाना.
आहे बरोबर तुमचं म्हणणे. <laughs> आता काय कर.
दुनियाचं जळली तिकडं आणि मग असं तुला सांगितलं ना मगाशी काय तुला.
आपली लशी तयार झालेली आहे.
हं?
हो का आता
बर,
5 मिनिटात बागाला दे ना तोंडात घालून आणि ते बावळाटा.
हं.
तर सुंदर अशी आपली लस्सी तयार झाली मित्रांनो. तर आता एक ग्लास बाबांना देऊन पाहूया आता बाबांची प्रतिक्रिया काय आहे बर का. गोड झाली ना
झाले.
बस बस, आता एवढी एका केवढीची झाली ती.
ती? हो द्या, ती लस्सी 60 रुपयाची लस्सी
हा
हा जरा
विकत घ्यायचं म्हटलं तर, पण आपलं शेतकरी माणसाला नाही का म्हणजे बाबा.
हा हा, नाही नाही नाही,
हा घ्या लस्सी कशी काय बघा.
एका तरी अशी होती का?
हा
फुकट पैसे घेतात, फुकट फुकट पैसे घेतात, 60 आणि 70 कशाला रे?
<laughs> विकतच्या
मग असं इतका चविष्ट असतं का?
बरोबर आहे. मस्त झाली ना?
नाही, ओके ओके ओके.
तरी याला दोड नाही ते.
बर बर चालतंय, प्यागालाच बरोबर नाही काय अडचण तेवढी. आता तुमचं आता जेवणच झालं एका एवढा ग्लास, आता हे जवळजवळ अर्ध्या लिटरचा ग्लास आहे.
येडायस का काय?
हा.
मग बारीक मी नाही म्हणतोय.
मस्त झाली ना?
ओकेच.
काहीच अडचण नाही मग.
ए
तुम्हाला बारकी पहिले देऊ का?
हा दे मला.
तू घेऊन बघ म्हणशील
बर
मोठा
आयला म्हातारा म्हणीन की लबाड बोलतो या
थांब थांब, मी घेतो नंतर घेतो. नाही नाही,
भाऊ काढ आणलं आपले पाहुणे आले आता.
ते आता. होय मग ओके.
भावला एक म्हणजे म्हणलं आता नाही का बाबा चहा करण्यापेक्षा लस्सी करावं म्हटलं.
ते काय मग अडवलं नेमकी ना, ती काय करतय मग माझा आईना नेते का काय कुण आणतो काहीतरी मला गुतवील का ना?
<laughs>
मग नाही तर तू तरी व्हाय जामीन बरा आला.
ए आणि दाजीला दे लस्सी. नाही घ्या की थोडी घ्या की बरं त्या ह्याच्यात द्या.
जमत नाही बाबा.
टेस्ट तर पा, टेस्ट पा.
लय भारी यार, लय भारी यार.
पाणी दे त्यांना.
हम्म
तर आमचा स्वयंपाक व्हायचा, तुम्ही तर मेंदू हलवायला.
काय झालं?
नाही बेच होत तो. धनगरी कला जीवन.
धनगरी का
धनगरी कलेचं जीवन आहे बाबा हे.
आमचं बामण कधीच आहे.
नाही असं ना का कसं का असं ना, फक्त जीवन जगताना कलेचं जीवन बर का बाबा, जीवन जगताना कलेचं जीवन जगावं असं माझं म्हणणे आहे.
तुमचं धनगर म्हणल्या मी बामण आहे. हा नाही ना, आताच्या मी तिला कधी जमाना वाईट जमत या.
का? हा तेवढं आहे, पण कलाकाराचं जीवन खरंच कलाकार आहे बरं का, म्हणजे भारी असतं.
हा नाही नाही असू द्या, पण ती जमाना ना
नाही जमवून घ्यायचं.
ही जगाचं ऐकते ते काय काय चाललंय काय होतंय.
बरोबर.
या.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, लसीत कोथिंबीर टाकली ती कशी काय लागते? मस्त आहे ना? आम्ही नवीन प्रयोग केलाय बरं का कोथिंबीर.
नाही नाही, प्रयोग नाही पाहिजेच.
हा दाजी कशी काय लसी? हा ना,
आंबट हे
मग म्हणतोय काय मी काय येडा बिडा आहे?
बरं आंबट नाही ना एवढी?
नाही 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 नाही, मी लबाड बोलणार नाही.
नाही तर म्हणायचं गोड गोड तसं कुठं नको. बरं चालेल ठीक.
रामाला माहिती माझा कचका. तुझं जीवन असं साधं गेलं, तुला कंची कला आलीच नाही.
पप्पा ते मोबाईल कोणाचा आहे? बस, कोणाचा मोबाईल?
तू म्हणतोय धनगरी कला, तू काय बामण आहेस का?
ह्यांचा
होय रे.
नाही कवल आहे, ह्याचा कवल काल.
हा ठीक आहे सर.
घेऊ.
बरं पिऊ का बाबा मी?
हा पिऊ का म्हणजे आता राव आमचं बागावलं तरी पैसे नाही.
हा नाही तर
हा आमचं चांगलं बागावलं, एकाची पिल असतो का एवढी? हा दे 10 रुपयाची बाबा.
काय ते विकतच्या ह्याच्यात नुसतं साखर असतो आणि पाणी काय ते.
काय अहो मी एकदा लोणंद मध्ये असंच उन्हाळ्याचं येवाईने पाहिजे मला, उन्हाळ्याच्या नको लशी घेऊ.
हा बरोबर.
आ काय लाका ती कुमार ह्या लशी हे काय झालं र,
ही किती बी पिणार बरं का,
हे तू म्हणते स्वराच्या आजोबा, म्हणते स्वराच्या
उम जळायला लागलं, उम जळायला र.
2-3 ग्लास म्हणलं तरी पिणार, पण एकाची एक ग्लास पिलं ना
आजोबा म्हणते म्हणते ती.
हा
बंद करणार.
तर येल थोडं नाही ना, तर येल थोड्याने तर लय चव लागला.
अग ए पोरे, त्याच्यात कुमार कवाच दही कुमास ग कुमास लागलं निवळ.
बरोबर.
गबस की अभया लोक तुम्ही.
ते काय 2 आणि 3 दिवसाचं एक आपल्या वाट्याला
हे
अरे मग त्यांना म्हणायला
8-8 दिवसाचं म्हणलं तरी नीट ठेवणार.
कुमार झेर लागलं म्हणे. आणि हे
लसीला तर काय म्हणा सारखं असतं का? ते कव्हाग बनवलेली 3-3 8-8 दिवसाची म्हणलं तरी. अहो लय लांब नाही, त्या दिवशी आम्ही निराला गेलो परवा दिवशी.
हा
ह्यांच्या कालू का
आणि ती कव्हा केलेली होती काय माहिती, भूक लागली
हम्म
पप्पाला आकी
तर हे काय म्हणलं आपण मिसळ खाऊ, तर
हम्म
पप्पाला म्हणा ह्यांच्या कालू का म्हणते त्या पप्पाला.
रस्सा लागलेला होता ते, तरी ह्यांनी उरून दाखवलं त्याला.
बरं चालू का मग?
तर म्हणलं मी सकाळी बनवलेली, त्यांनी सकाळी कुठली कालची ठेवलेलं.
चला चला
घरी काय करणार आता? रेशमी काय करते?
कुळको बनवू करू का बंद?
आम्हाला जर म्हणाल माझा काढ घालून.
बरं बाबा या परत एखाद दिवशी.
काही काही इथंच आहे बाबा, 8 दिवस झाले दगडी येत होतं तेव्हा कुठं तू चालला होता. आणि आता तुला गोडी आली कामाच्या त्याची इरबळ बसलो असतो की मला काय नुसतं माझ्या मनी न्यायचो.
कालू
अहो पण तुम्ही बसला असता, पण मला आहे का बसाय मेंढरामुळे टायमिंग
वागाली असती कशी बी, पण फिरलो असतो तुझ्या माग मी काय मग त्याला काय बघा असं असं गुढी असते त्याला काय मनाने जण.
माझ्या मागे फिरला असता.
आमच्यापाशी बारकाली पोरं तोडून घरी गेलं ना, आता ही पोरं सुद्धा इळाची सुद्धा माझ्यापाशी येते.
येड आहे का काय?
आणि मग त्यांची मावस मावळण होती तर ती 5 मिनिटं इथं थांबत नव्हती रडाव.
बरं का बाबा, तोंडात गोडी असली का नाही, तोंडात गोडी की मग कुठंच म्हणजे कमी पडत नाही बा.
हा
माझं तर वैयक्तिक म्हणणे.
याचं जळू दे की काळ तोंड. ह्याच्या का गुढी आहे का नुसतं?